बेडग जिल्हा परिषदेच्या शिवसेनेच्या उमेदवार अस्मिता अंकुश आवळे आणि नरवाड पंचायत समितीच्या काँग्रेसच्या उमेदवार तन्वी सुशील कमलेकर यांचा जोरदार प्रचार सुरू असून उमेदवारांना मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. नरवाड येथील मोहन नगर इथं घर टू घर प्रचार करून मतदारांशी थेट संवाद साधण्यात आला. शिवसेनेचे महापालिका क्षेत्रप्रमुख मोहन वनखंडे, राजू सलाते, बंडू नागरगोजे, सुनील कमलेकर, नंदू कौलापुरे यांच्यासहित कार्यकर्ते आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शिवसेना आणि काँग्रेसच्या उमेदवारांना प्रत्येक गावामध्ये मोठा पाठिंबा मिळत आहे.
नमस्कार, मी राजू सलाते. आज विजयनगरमध्ये जिल्हा परिषद गटाचे उमेदवार अस्मिता अंकुश आवळे, शिंदेसेना गट, तसेच पंचायत समितीचे उमेदवार तन्वी कमलेकर, राष्ट्रीय काँग्रेस यांच्या प्रचाराचा आज शुभारंभ झाला. विजयनगरमध्ये या ठिकाणी जास्तीत जास्त संख्येने अ, या ठिकाणी निवडून देण्याचा अ, सगळ्यांचा निर्धार झाला आहे. चांगला लोकांचा प्रतिसाद या ठिकाणी मिळत आहे आणि या ठिकाणी दोन्ही उमेदवार जास्त अ, भरघोस अशा मताने विजयी होतील अशी मला खात्री आहे.